नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे 22 जून 2024 रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूया. सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथून. लासलगाव बाजार समितीमध्ये 510 नगांमधून 10,000 क्विंटल कांद्यासाठी आवक आज लासलगाव येथे दाखल झालेली आहे. कमीत कमी 1700 रुपयेपासून ते जास्तीत जास्त 3300 रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांदा विकला गेला. सरासरी 3000 रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव बाजार समितीमध्ये आज कांद्याचा बाजारभाव इथे निघालेला आहे. जास्तीत जास्त एक दोन वकले जे आहे ती 3300 रुपये प्रति क्विंटल या दराने आज सकाळ सत्रामध्ये लासलगाव येथे कांद्याची विक्री झालेली आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे आज 210 कांदा गाड्यांची आवक मार्केटमध्ये दाखल झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, येथे लासलगाव तसेच सोलापूर मार्केटतील कांद्याची आवक आपण आता या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.